सध्या सोशल मीडियावर पाण्यामध्ये हळद टाकण्याचा ट्रेंड प्रचंड व्हायरल होतोय. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हा ट्रेंड केलाही असेल, पण जरा थांबा, कारण हा ट्रेंड फॉलो कराल तर भयंकर संकट येईल असा दावा एका ज्योतिषानं केलाय. ज्योतिषाचा इशारा देणारा हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर नेटिझन्स संभ्रमात आहेत. पण हा दावा खरा आहे का पाहूयात.
रात्रीच्या गडद अंधारात पाण्यात हळद टाकण्याचा हा ट्रेंड सध्या इंटरनेटवर धुमाकूळ घालतोय. नेटकरी काचेच्या ग्लासमध्ये हळद टाकतात, त्यानंतर हळूहळू हळद पाण्यात उतरते, जी का मिणमिणत्या चांदण्यासारखी जादूसारखी वाटते. पण थांबा, नेटवर व्हायरल होणाऱ्या ट्रेंडबाबत ज्योतिष अरुण कुमार व्यास यांनी एक गंभीर इशारा दिलाय. पाण्यात हळद मिसळणं ही कोणतीही सामान्य प्रक्रिया नाही. असं केल्यानं घरात नकारात्मक ऊर्जा येईल, सोबतच यामुळे भूत प्रेतांना आमंत्रण दिल्यासारखं होईल असं व्यास यांचं म्हणणं आहे. पाण्यात अशा प्रकारे हळद मिसळल्यानं तुम्ही तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आणताय. पाण्यात हळद मिसळणं ही कोणतीही सामान्य प्रक्रिया नाही, तर ती एक तांत्रिक क्रिया आहे. या क्रियेमुळे भूत प्रेतांना आमंत्रण दिलं जाऊ शकतं. या कृतीमुळे तुमच्या जन्मकुंडलीतले चंद्र आणि गुरु ग्रह कमकुवत होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या नशिबावर वाईट परिणाम होऊ शकतो, तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते, तुमच्या घरात संकट येऊ शकतं. ज्योतिष अरुण कुमार व्यास यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला. काही तासात व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले. व्यास यांच्या या पोस्टनंतर नेटकरी आता चिंता व्यक्त करतायत.
बल्कि ये एक तांत्रिक प्रक्रिया है. इसमें भूत प्रेतों को भी इन्वाइट किया जाता है.
दरम्यान ज्योतिष अरुण कुमार व्यास यांच्या इशाऱ्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने टीका केली आहे. व्यास यांचं म्हणणं म्हणजे अंधश्रद्धा आहे, नकारात्मक ऊर्जा असं काही नसतं, अशी टीका अनिशच्या मिलिंद देशमुख यांनी केली आहे.
भूत असणं ही मनाची कल्पना आहे, मनाचे खेळ आहेत. ह्या जगामध्ये कुठं भूत नसतं. त्याच्यामुळं याच्यामध्ये तसं काहीही नाही आहे. ज्या पद्धतीचं सांगितलं जातं, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते, अशी ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा मोजण्याचं कोणतंही साधन नाही आहे. आणि ज्या पद्धतीचे हे दावे ते अवैज्ञानिक दावे आहेत.
इंटरनेटच्या जगात कधी कोणता ट्रेंड व्हायरल होईल याचं काही नेम नाही. आता ग्लासमध्ये हळद टाकण्याचा ट्रेंड आहे. आपल्यासोबत अनेक जण या ट्रेंडचा आनंद लुटत असताना ज्योतिष व्यास यांनी यामुळे घरावर संकट येईल असं म्हणत भीती पसरवण्याचा प्रयत्न केलाय. पण आजच्या या इंटरनेट सोशल मीडियाच्या काळात अशा प्रकारे ज्योतिषाच्या बोलण्यावर विश्वास ठेवणं आपली चूक असेल. बाबा ज्योतिषाच्या या कोणत्याही विधानावर आंधळेपणानं विश्वास ठेवू नका. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं देखील हे सगळं थोतांड असल्याचं म्हटलंय. त्यामुळे निर्धास्त राहा आणि हो, ट्रेंडचा आनंद नक्की घ्या. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.